सेलू शहरातील रायगड कॉर्नर परिसरात नाकाबंदी दरम्यान वाहनाची तपासणी करत असताना एका दुचाकीस्वाराला वाहनाची कागदपत्र व लायसन्सची विचारणा करण्यात आली असता याचा राग आल्याने दुचाकी चालकाने सहाय्यक पोलीस निरीक्षकाला धक्काबुक्की केली. शासकीय सेवा बजावणाऱ्या वर्दीतील अंमलदाराची कॉलर पकडत वाद घातला. ही घटना 12 जानेवारी रोजी रात्री 12च्या सुमारास घडली. रायगड कॉर्नर या ठिकाणी हा प्रकार घडल्याने शहरात चर्चेला जात आहे. शासकीय कामामध्ये अडथळा केल्याप्रकरणी एकावर सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी फिर्याद सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे यांनी दिली आहे. पोलिसाचे पथक रायगड कॉर्नर येथे नाकाबंदी दरम्यान वाहन तपासणी करत होते. यावेळी पोलिसांनी विश्वजित अंकुश लिपणे, राहणार शाहूनगर, सेलू याला थांबविले. त्याच्याजवळील दुचाकीची कागदपत्र आणि लायसन दाखविण्यास सांगितले. मात्र संबंधितांनी कागदपत्र न दाखविता पोलिसासोबत हुज्जत घालण्यास सुरुवात केली. जोरजोराने बोलून पोलीस अंमलदार वर्दीवर असताना कॉलर पकडत धक्काबुक्की केली. तसेच पोलीस माझे काही करू शकत नाही, तुम्ही मी बघून घेतो असे म्हणत धमकी देत शासकीय कामात अडथळा केला. संबंधितावर गुन्हा नोंदविण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक भाग्यश्री पुरी या करत आहेत. दरम्यान या घटनेची माहिती पोलिसांनी सायंकाळपर्यंत प्रसारमाध्यमांना दिली नाही. ही घटना घडल्याची माहिती शहरात चर्चिल्या जात असताना देखील पोलिसांनी त्यांच्यावर कर्तव्य बजावताना झालेल्या अन्यायाची माहिती देखील प्रसारमाध्यमांना न देऊन काय साध्य केले हे मात्र समजू शकले नाही.